नमस्कार. लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित PUNYA PRAHAR या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम PUNYA PRAHAR news मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उद्यान, पुणे जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आज संजू बनसोड हे उपोषणाला बसलेले आहेत. यांच्या मागण्या काय? सहावा दिवस उलटूनही प्रशासन यांच्या कुठल्याच मागण्यांना मान्य करत नाही. काय अशा मागण्या आहेत? गोरगरिबांचं भलं करणाऱ्या व्यक्तीला कोणीही शासन दाद देणार नाही का? सहा सहा दिवस उपाशी मरून जर सामान्य माणसासाठी झटणाऱ्या नेत्याला शासन जर कुठल्याही प्रकारची दाद देत नसल तर हे शासन हृदय पाषाणाचं करून बसलंय का? काय मागण्या आहेत आपण विचारूया. संजू बनसोड साहेब, जय भीम. काय मागण्या आहेत आपल्या, कशासाठी आपण उपोषणाला बसलात?
पहिली मागणी माझी अशी आहे की चर्मकार समाजाला सेवाधारक शासनानं घोषित करावं. सेवा सेवाधारक याच्यासाठी शासनानं घोषित करावं. हा चर्मकार बांधव हा रस्त्यावर बसून लोकांची सेवा करतोय, लोकांचं संरक्षण करतोय. लोकांच्या पायामध्ये जेव्हापर्यंत चप्पल आहे तेव्हापर्यंत लोकांचं संरक्षण आहे. असं संरक्षण करणाऱ्या चर्मकार बांधवांना सेवाधारक आतापर्यंत शासनानं घोषित केलं नाही. बिडी कामगार, गिरणी कामगार, मुंबईचे डब्बेवाले ह्या अशा लोकांना सेवाधारक घोषित दोन दोन अडीच अडीच लाखात घरं दिलेत आणि चर्मकार बांधवाला का नाही?
चर्मकार बांधवांच्या या मागण्यासाठी संजू बनसोड गेली सहा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या भारतामधल्या सर्व दलित समाजाला एक वेगळी दिशा देऊन उंच मानेने जीवन जगण्यास संधी दिली, त्याच बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आज एक दलित बांधव सहा दिवस झालं उपाशी मरतोय आणि प्रशासन हृदय पाषाणाचं करून कानात पोलाद ओतून बसल्यासारखं झालंय. कानही त्यांची पोलादाची झाली आहेत का, असे प्रश्न निर्माण होतात. पण या सर्व मागण्यांकरिता आज हो जो हा जो जनसमुदाय तुमच्या समोर उभा आहे हा फक्त आणि फक्त गोरगरीब जनतेला न्याय मिळावा म्हणूनच उपाय. जर समजा तुमच्या मागण्या शासनाने मान्य केल्या नाही तर
आता तर फक्त रोड बंद केला होता, रस्ता बंद केला होता, याच्यानंतर जाळपोळचा नंबर येईल.
प्रशासनाने का दखल घेऊ नये? का गोरगरिबांना घरं देऊ नये? का त्या चर्मकार बांधवांना सेवेसाठी शासन मान्य करू नये? फक्त बामणांच्याच लोकांनी किंवा इतर श्रीमंत लोकांनीच फक्त सुखसुविधांचा उपभोग घ्यावा का? गोरगरीब, महार, मांग, चांभार, ढोर, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांना कुठल्याही प्रकारे शासनाकडनं मिळणाऱ्या सुविधांचा साठा का मिळू नये? या सगळ्या मागण्यांकरिता आपण आता संवाद साधला संजू बनसोड सोबत. यांच्या पुढच्या मागण्या शासन मान्य करेल की नाही, शासनाने मान्य केले नाही तर संजू बनसोड यांनी दिलेला इशारा हा कितपत योग्य ठरेल आणि गोरगरीब चर्मकार बांधवांना त्यांचा हक्काचा आणि न्याय कधी मिळेल हे पाहणं गरजेचं आहे. संजू बनसोड यांच्यावर आणि इथे जमलेल्या सामान्य नागरिक महिलांवर एका फौजदाराने गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली आहे, त्याबद्दल संजू बनसोड काय सांगतात?
आज मी संविधानिक पद्धतीने उपोषण करतोय. आज सहावा दिवस उलटून गेलेला असताना पण शासनाने दखल न घेतल्या त्यांनी आज हे महिला जे मला मानणाऱ्या महिला, मला भाऊ मानणाऱ्या आ माझ्या माता बहिणी यांना देखाव नाही गेलं तर रस्ता बंद केला त्यांनी. काय चुकीचं केलंय? आज सहा दिवसापासून त्यांचा भाऊ, त्यांचा नातेवाईक उपाशी असल्याने, समाजाच्या हितासाठी लढा देत असल्याच्याने या प्रशासनाला देखाव नाही गेलं. यासाठी आता फौजदार आज एक पी एस आयने येऊन धमकी दिली की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करणार.
काय त्या पी एस आयचं नाव सांगू शकाल का?
मला नाव माहित नाही, समोर सीसीटीव्ही आहे, सीसीटीव्ही मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे.
पोलीस प्रशासन जर अशा प्रकारे संविधानिक पद्धतीने आंदोलन किंवा उपोषण करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करत असतील तर मग मोठमोठ्या नेत्या मंडळांवर भ्रष्टाचार, बलात्कार आणि इतर मोठमोठे गुन्हे दाखल होतात, त्यांच्यावर ऍक्शन का घेत नाही? पोलीस प्रशासन फक्त गरिबांना दाबण्यासाठी आहे का? का पोलीस प्रशासनांना फक्त दाबण्यासाठी गरीबच भेटतात? दलितांवरच गुन्हे दाखल करणार आणि श्रीमंत आणि सुवर्णांना सोडणार, हा कोणत्या प्रकारचा न्याय? या न्यायाला कितपत न्याय मिळेल आणि या प्रकरणाला कुठलं वळण लागेल हे पोलीस प्रशासनाने कायदेशीररित्या ठरवावं. सामान्य जनतेचा आवाज उचलून धरणाऱ्या एका सामाजिक नेत्याला किंवा जनतेसाठी लढणाऱ्या सामाजिक नेत्याला जर तुम्ही गुन्हे दाखल करून धमकी देत असाल तर मग मोगलाई आणि इंग्रजांचं राज्य काय वाईट होतं का? कॅमेरामॅन रवी पवार सोबत मी यशवंत बनसोडे, PUNYA PRAHAR news.